श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी आज मी भेटवस्तू पाठवणार आहे. जर तुला ती स्वीकार आहे तर आत्ताच होय म्हणाला विसरू नकोस. बाळा, माझी मदत आज योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत येऊन पोहोचेल आणि तू ती स्वीकार करावी, आनंदी असावे. बाळा, तुमच्यासाठी सोन्याचे दिवस येणार आहेत. जेव्हा तुम्ही तुमच्या कर्मात योग्य पद्धतीने कर्म करत पुढे जाता आणि विश्वासाने परमेश्वरावर श्रद्धा भक्तीने विश्वास ठेवून आपले कर्म योग्य पद्धतीने करण्यास सुरुवात करता, तेव्हा कोणतीही टाळाटाळ तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी, भेटवस्तू देण्यासाठी केली जात नाही. तुमच्यासाठी दैवी आशीर्वाद उघडले जातात. तुमच्यासाठी भेटवस्तू पाठवल्या जातात. त्या दैवी स्वरूपात तुम्हाला प्राप्त होऊ लागतात. जरी स्पष्टपणे आज तुला त्या दिसत नसल्या तरीही तुमच्या भाग्यात त्या लिहिल्या जात आहेत. तेव्हा आत्ताच या संदेशाला संपूर्णपणे आशीर्वादासह स्वीकार करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, सगळ्या चिंता काळजी व्यर्थ आहेत. त्या सर्व काही माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत राहा. माझे सहाय्य, माझा आशीर्वाद तुझ्यासाठी उघडल्या जात आहे. बाळा, नामस्मरण कर. नामस्मरणात ती शक्ती आहे, ती ऊर्जा आहे ज्यामुळे तुम्ही अधिक पवित्र बनता. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि लाभ घेऊन आलेला पवित्र दिवस आहे. जेव्हा इच्छाशक्तीने तुम्ही माझ्याकडे काही मागू लागता तेव्हा तुमच्यासाठी मी दरवाजे उघडतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी नामाच्या जपात राहा, स्वामी नामाच्या ध्यानात राहा. जेव्हा जेव्हा मनात तुमच्या देवाचे नामस्मरण येते आणि देवाची छबी तुमच्या डोळ्यापुढे येते तेव्हा समजून जा की तुमच्या मनात खोलवर परिणाम करणारे देवाचे आशीर्वाद आता स्थिर होऊन तुमच्या मनात, तुमच्या जीवनावर सुखद परिणाम करत आहेत. जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुम्ही हरणार आहात, त्याच वेळेस तुमच्यासाठी देवांचे आशीर्वाद उघडू लागतात आणि तुमच्यासाठी बंद असलेले दरवाजे देखील आशीर्वादाने उघडू लागतात आणि तुमच्यासाठी आशीर्वाद येऊन चमत्काररूपी आशीर्वाद प्राप्त होऊ लागतात. तुमच्यासाठी न टाळणाऱ्या गोष्टी देव घडवून आणत आहे. आता जे काही तुमच्या आयुष्यासाठी आवश्यक आहे ते तुम्हाला आनंदाने परमेश्वर प्रदान करत आहे. अगदी या क्षणाला तुम्ही दैवी आशीर्वादाने भरल्या जात आहात. काळजी करू नका, तुमचे दिवस परिवर्तित होत आहे. तुम्ही आज लक्ष्मीच्या स्वरूपात देवाचे आगमन घरात पाहाल आणि तुमच्या घरात खूप मोठी भरभराट होईल. तुमच्या समस्यांचा अंत होताना तुम्ही स्वतः अनुभव कराल. आज दैवी आशीर्वाद तुझ्या मार्गात आहे. तुझे पाऊल समर्थांच्या आशीर्वादासह नामासह पुढे टाक. बघ, तुझ्यासाठी चमत्कार दिसेल. जेव्हा तुम्ही स्वामी माऊलींना मनपूर्वक हाका मारू लागता तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत आशीर्वाद येऊ लागतात. चमत्कार तुमच्या दिशेने पावले वळू लागतात. म्हणूनच तुम्हीही पुढे पाऊल टाका, ते स्वीकारा, आनंदी राहणे सुरू करा. प्रत्येक क्षणाला तुम्ही जितके आनंदी असाल तितकेच आनंद तुमच्याकडे आकर्षित होतील. बाळा, आजचा हा पवित्र दैवी संदेश तुझ्यासाठीच पाठवण्यात आला आहे. काळजी करणे थांबव आणि विश्वास आणि श्रद्धा वाढी लागेल असे आशीर्वाद मी तुझ्या दिशेने पाठवत आहे. बाळा, मला माहीत आहे तुझी कुठल्या वेळेस मदत करायची, ती तुला कुठल्या वेळेस हवी आहे हे माझ्या व्यतिरिक्त कुणीही जाणू शकत नाही. आज दैवी आशीर्वाद आणि स्वामी माऊलीच्या नामाची दीर्घकाळ टिकून राहणारी कायम स्वरूपाची संपत्ती तुमच्याजवळ जमा होत आहे. तेव्हा नामस्मरण करायला चुकू नका. अगदी कधीकधी पैसा हा कमी पडेल, पण देवाचे नाम घेतलेले कधीही तुमचे पुण्य कमी करणार नाही, तर ते वाढी लागेल, ते अत्याधिक वाढत जाईल आणि त्याचमुळे तुमच्या जीवनातील सुखही वाढवल्या जातील. सुखही पैशांनी मोजू नका, तर देवाच्या आशीर्वादांनी मोजा. ज्या क्षणाला दैवी आशीर्वाद प्राप्त होतात तेव्हा अशक्य गोष्टीही शक्यतेने पूर्ण होताना तुम्हाला अनुभव येऊ लागतो. ज्या काही गोष्टी तुम्हाला आज अशक्य वाटतात त्या शक्यतेने भरल्या जातात, तुम्हाला आशीर्वादाने भरल्या जाते. देव म्हणतात, बाळा, मला जर तू फक्त मंदिरात शोधशील तर काही काळ माझे हे बोल तुझ्या कानावर पडू दे. मी सतत तुमच्या अवतीभोवती आहे, पण केव्हा जेव्हा तुम्ही विश्वासाने मला हाका माराल, नामस्मरण कराल, तेव्हा तेव्हा मी सर्वत्र तुम्हाला दिसून येईल.
माझे अस्तित्व तुम्हाला जाणवू लागेल. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होताना अनुभव देखील येईल. तेव्हा समजून जा की तुमचा परमेश्वर, तुमचा भगवंत तुमच्या आसपास आहे. तुमच्यावर कृपाछत्र आशीर्वाद आहे. कधीही स्वतःला एकटे मानू नका. तुमचा भगवंत निरंतर तुमच्या सोबतीला आहे. बाळा, जेव्हा जेव्हा तुला काही अडचण वाटेल, या भौतिक जगात तुला काही समस्या वाटतील, तेव्हा श्री स्वामी समर्थ हा पवित्र मंत्र तुझ्या मनात, कानात सतत येऊ दे. कारण त्यामुळे तुझ्या मनाची पवित्रता वाढेल, तुमच्या मनातले प्रश्न संपून जातील आणि तुमच्यासाठी संपूर्ण मार्ग उघडल्या जातील जिथे तुम्हाला ते यश प्राप्त करायचे आहे. तुम्ही जेव्हा प्रार्थनापूर्वक ते मागता तेव्हा ते देण्याची शक्ती तुमच्या देवात आहे, परमेश्वराच्या नामात आहे. तेव्हा दिव्य शक्ती जेव्हा तुम्हाला सहाय्य करायला तयार आहे तेव्हा नामस्मरण करत राहा. नामस्मरणाची दिव्य शक्ती स्वतःच्या पवित्र आत्म्यात निर्माण करा. ती तुम्हाला सतत सहाय्य करेल. बाळा, कुणी तुझ्यासाठी कितीही खोल पाहोत, तुला कितीही त्रास देण्याचा प्रयत्न करोत किंवा तुला फसवण्याची योजना करोत, ती मी त्या क्षणात नष्ट करेल ज्या क्षणात तू माझे नामस्मरण करत असशील. बाळा, मी आज मोठा आशीर्वाद घेऊन तुझ्यापर्यंत आलो आहे. काळजी करणे थांबव. मी आज तुझ्या दारात प्रवेश करत आहे. माता लक्ष्मीसह मी तुला आशीर्वादाने भरतो, तुला आनंदाने भरतो. कारण जेव्हा तुम्ही विश्वासाने भरता, आनंदाने भरता, तेव्हा देव तुम्हाला सहाय्य करायला कुठल्याही स्वरूपात येतो. तुमची इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद नक्कीच तुम्हाला मिळणार आहेत. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जाणार आहेत. आजचा दिवस अत्यंत पवित्रतेने भरलेला आहे, ऊर्जावान आहे आणि तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्रदान केला जात आहे. तुमच्या आर्थिक समस्या टाळल्या जात आहेत. त्या जागी तुम्हाला भरभराट सुखाचे आशीर्वाद प्राप्त होत आहेत. बाळा, माझे वचन तुला आहे. आज हा संदेश गुरुच्या मुखातून तुला प्राप्त होत आहे, त्याचा स्वीकार कर. बाळा, जेव्हा मी माझे वचन तुम्हाला देतो तेव्हा काही संदेशातून तर कधी कुणाच्या मुखातून तुमच्याशी थेट बोलतो. बाळा, मला आजही तुझ्याशी काही बोलायचे आहे, ते तुझ्यासाठी महत्त्वाचे आहे. टाळू नकोस, तर पुढील काही मिनिटे ऐकत राहा.
तुमच्या स्मरणात असेल की तुम्ही काही कठीण पाहिले आहे, तर ते आत्ताच तुमच्या आयुष्यातून मी स्मरणातून पुसून टाकतो आणि त्या जागी तुमचे आशीर्वाद वाढवतो. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर तू जेव्हा सत्यतेने आणि श्रद्धेने विश्वास ठेवशील तेव्हा माझे अनुभव तुला निरंतर होत राहतील. बाळा, मला तुझे सहाय्य करायचे आहे, तुझी मदत करायची आहे, तुझ्या आयुष्याचे सुंदर सोन्याचे दिवस तुला द्यायचे आहेत. काही घटना घडणार आहेत ज्या तुम्हाला यशाच्या दिशेने नेणाऱ्या ठरतील. काही संधी तुम्हाला प्राप्त होतील ज्या तुमच्यासाठी तुम्हाला यशाने भरणाऱ्या असतील. मला तुमच्यासाठी जे काही करायचे आहे ते तुमच्या आशीर्वाद वाढवण्यासाठी आहे. ते आनंदाने स्वीकार करा. तुमच्या शक्तीत वाढ होईल, तुमच्या ऊर्जेत वाढ होईल आणि तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. बाळा, वेगवेगळ्या मार्गाने मला तुझी सुख समृद्धी वाढवायची आहे, त्यामुळे शांत राहा. येणारे आशीर्वाद स्वीकार करा आणि जेव्हा माझी मदत तुम्हाला मिळेल तेव्हा या संपूर्ण ब्रह्मांडाला ती मदत तुमच्यापर्यंत आल्याची समाधानकारक आनंद व्यक्त करत त्याचा या संपूर्ण ब्रह्मांडाला धन्यवाद द्या. धन्यवाद देत असताना तुमच्या मनातील जे भाव आहेत ते माझ्यापर्यंत सहज पोहोचतील. तुमच्यासाठी व्यवस्थित कार्य करणे आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुमच्यापर्यंत देणे हे तुमच्यासाठी योग्य तऱ्हेने घडत आहे. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे आणि तो तुमच्या बाबतीत घडत आहे. शुभ तुमच्या आयुष्यात येत आहे आणि काही कडवट गोष्टी, काही कडवे बोल जे कुणी तुमच्या मनात पेरले आहेत ते सर्व काही निघून जात आहेत. तेव्हा शांत राहा. आनंदी होण्याची हीच वेळ आहे. जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा माझे कार्य तुमच्यासाठी सुरू असेल. बाळा, आज या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण हा संदेश दिव्य आहे, पवित्र आहे आणि संपूर्ण ऊर्जेने भरलेला आहे. बाळा, ही ब्रह्मांडाधीशाची शक्ती तुझ्यासमोर या संदेशाच्या रूपात आली आहे. तुमच्यासाठी सुखद अनुभव देणारे आनंदाचे क्षण आणि आनंदाचे दिवस येत आहेत. ते सर्व काही आनंदाने स्वीकार करा, कारण मला तुमची मदत करायची आहे. तुमची तळमळ, तुमची ती सगळं काही काम करण्याची पद्धती मी पाहत आहे. मला तुम्हाला संपूर्ण यशाने भरायचे आहे. तुमच्या प्रगतीसाठी तुम्हाला सिद्ध करायचे आहे आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत न्यायचे आहेत. माझा हात धरा आणि पुढे जाण्यास तयार व्हा. माझी मदत तेव्हा तुम्हाला मिळेल जेव्हा तुम्ही विश्वासाने आशीर्वाद स्वीकार कराल. काही संकेतही मिळतील, काही आशीर्वाद मिळतील. तुमच्या काही पूर्वजन्माच्या कर्मामुळे तुम्ही पुन्हा या जन्मातही माझ्यापर्यंत पोहोचला आहात, कारण तुमची केलेली चांगली कर्म आज फळाला येणार आहेत. म्हणूनच आज हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तुमच्यापुढे आला आहे. तुम्ही हे पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण यातील ऊर्जा तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणारी आहे, तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या दिशेने पुढे नेणारी आहे. भगवंताचा आशीर्वाद तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि यशाने भरणारे आशीर्वाद घेऊन या क्षणाला प्रवेश करत आहे. जो कोणी माझा प्रिय भक्त या क्षणाला हा संदेश ऐकत असेल तेव्हा माझे कार्य त्याच्यासाठी सुरू झालेले असेल. तुमच्यासाठी कधीही आता तुम्हाला मागे वळून पाहावे लागणार नाही. तुमच्या आयुष्यात तुम्ही नवीन संधी, यश, सुख, संपदा आणि आनंदाने भराल. तुमच्या आर्थिक समस्या, तुमची काळजी मी संपवतो आणि तुमच्यासाठी तुमचे आशीर्वाद वाढवतो. अगदी तुम्ही मागील काळात काही गमावले आहे असे जर असेल तर ते देखील या पुढील काळात तुम्हाला आशीर्वादाने प्राप्त होणार आहे. तुमच्या समस्या टाळण्यासाठी परमेश्वर भगवंत तुमच्या आयुष्यात ते सोनेरी दिवस लिहत आहे, ते स्वीकार करा. आनंदी राहण्यास तयार आहात ना? तुमचे नशीब चमकेल, कारण देव तुमची ऊर्जा वाढवतो, तुमची संकटे टाळतो. तुमच्या नशिबातले कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, तर ते तुम्हालाच मिळणार आहे. तुमचा आत्मा पवित्र आहे आणि आजचा दिवसही पवित्र आहे, म्हणून ही ऊर्जा तुमच्या नशिबात चमकवण्यासाठी तुम्हाला प्राप्त होत आहे. स्वीकार करा. येणारे आनंद तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि प्रगतीचे निशाण दाखवेल आणि तुम्ही आनंदी व्हाल. मला तुमची मदत करायची आहे, कारण ती तुमच्यासाठी योग्य आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही जर ऐकत आहात तर तुम्ही सौभाग्यशाली आहात. तुमच्यापुढे दैवी संदेश येणे आणि तुम्ही या संदेशांना वेळ देणे, हा वेळ तुमचा कधीही व्यर्थ जाणार नाही, तर स्वामी माऊलीच्या नामात, ध्यानात आणि देवांच्या आशीर्वादात जाईल. तुमच्या जीवनातील ते संघर्ष संपतील, त्या अतृप्त तुमच्या असलेल्या आजपर्यंतच्या इच्छा देव पूर्ण करणार आहे. त्यामुळेच देवाने ही संधी तुमच्यापर्यंत पाठवली आहे. हा संदेश जे कोणी स्वामी भक्त प्रेमाने, श्रद्धेने, एकाग्रतेने ऐकत आहेत त्यांच्यासाठी देव नवीन संधी निर्माण करत आहे. त्या संधीचे सोने करणे तुमच्या हाती आहे. हा संदेश तुम्ही ऐकला आहे, तुमच्या नशिबात चमत्कार घडणार आहेत हा विश्वास बाळगा. डोक्यावर स्वामी माऊलींचा आशीर्वादाचा वरदहस्त आहे हे लक्षात घ्या. स्वामी नाम श्री स्वामी समर्थ जप करत राहा. देव तुम्हाला जपेल, तुमच्या इच्छा पूर्ण करेल आणि तुमच्यासाठी आशीर्वाद येऊ लागतील. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, तुमची संकटे परस्पर दूर जावोत आणि तुमच्यासाठी मार्ग उघडोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth.
Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.